नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मागील 4 दिवसांपासून मराठवाडा आणि विदर्भात काही भागांमध्ये पाऊस तर काही ठिकाणी गारपीट झाली. हवामान विभागानं आज आणि उद्या मराठवाडा तसेच विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज दिला. तर विदर्भात आजही काही ठिकाणी गारपीट होऊ शकते असा अंदाजही हवामान विभागानं दिला. हवामान विभागानं आज विदर्भातील भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यांमध्ये काही भागात विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या सरी आणि गारपिटीचा अंदाज दिला. यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचाही अंदाज आहे. तर यवतमाळ, वाशिम, वर्धा, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांमधील काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज असून 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे सुद्धा वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर आज मराठवाड्यातील लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता असल्याचं हवामान विभागानं स्पष्ट केलं आहे. तर उद्या म्हणजेच बुधवारी विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. उद्या विदर्भातील नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, अमरावती या जिल्ह्यांमधील काही भागांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला आहे.